ही थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांकरता ही दिलासादायक बातमी म्हणायला हवी.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणारच. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीची गरज होती, तर आता काळजी नसावी. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वाटप केला जाणार आहे. तसेच पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली असून आपण पुढे नावे पण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीसाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. जर केली नाही तर पुढे चालून मदत मिळण्यास अडथळा येऊ शकतो. अखेर सरकारच्या माध्यमातून निधी जाहीर. जी आर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर पैसे वाटपासाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या माध्यमातून पंचनामे पूर्ण झालेत. आता सर्व काही निधी वाटपाचं काम सुरू झालेलं असून काहींना हेक्टरी वीस हजार, काहींना पंधरा तर काहींना दहा हजार रुपये देखील रक्कम मिळणार असून यामध्ये आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यातून आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे पुढे नावे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, बातमी देऊ. हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द केला नाही तर ओबीसी समाज मुंबईत धडकेल, लक्ष्मण हाके यांनी ही माहिती दिलेली आहे. ते म्हटले की हैदराबाद गॅझेटचा जी आर जर रद्द केला नाही तर ओबीसी समाज हा मुंबईमध्ये धडकेल असं लक्ष्मण हाके यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे व त्यांनी काल केज तालुक्यामध्ये देखील सभा घेतलेली होती, त्यामध्ये देखील मोठी माहिती जाहीर केली. कर्जमाफीसह एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, भाई ॲड नारायण गोले यांची मागणी आहे. शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे अशी मागणी आहे. जर एकरी पन्नास हजार रुपये वाटप केले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. सद्यस्थितीला ओला दुष्काळ जर जाहीर केला तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने नुकसान. कांद्याला तीन हजार रुपये हमीभाव देण्याची मागणी, ग्रामसभेत ठराव, एक हजार पाचशे रुपये अनुदान द्या अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. हा निर्णय मंजूर झाला तर शेतकऱ्यांना दिलासा. ई के वाय सी करा अन्यथा एक हजार पाचशे रुपये विसरा. दोन महिन्यांची मुदत आता पाहायला मिळत आहे. ई के वाय सी करून घ्या, जर केली नाही तर लाडकी बहीण हप्ता नाही. नुकसानग्रस्त तिन्ही मंडळात ओला दुष्काळ जाहीर, पालकमंत्री यांची माहिती आहे. स्थलांतरित करा नाहीतर आमचा जीव जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे पालकमंत्री.
तब्बल चार लाख बोगस लाडक्या बहिणींना सरकारला लावला चुना. सध्या स्थितीला चार लाख बोगस बहिणी या ठिकाणी बघायला मिळत होत्या. खंडित वीज पुरवठ्याने शेतकरी त्रस्त. दिवसा फक्त साडेपाच ते सहा तासच वीज बघायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी. मराठवाड्यात पाच दिवस पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह तुफान पाऊस राज्यामध्ये हजेरी लावणार असल्याने शेतकऱ्यांना आता सतर्क राहणे देखील गरजेचं. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. देऊळगाव राजा येथील दोन हजार पाचशे शेतकऱ्यांना दोन कोटी रुपये वाटप झाले आहेत. मोताळा येथील दोन हजार चारशे शेतकऱ्यांना चार कोटी, बुलढाणा येथील तीन हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये देण्यात आलेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत टाकल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम वाटप देखील करण्यात येणार आहे. यामध्ये पुढचे कोणते जिल्हे आहेत सर्व काही माहिती आता बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती माहिती तुम्हाला बघायला मिळू शकते. सरकारने अजून मोठे निर्णय घेतलेले आहेत, शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण शेतकऱ्यांना गेल्या वर्षी मोठा प्रतिसाद या व्हरायटीच्या माध्यमातून मिळालेला असून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती, त्यांना देखील चांगले उत्पन्न मिळालेले आहे. बावीस सप्टेंबर पासून ट्रॅक्टर आता स्वस्त होणार आहे. जी एस टी कपातीचा निर्णय लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा की कृषी मंत्री यांनी दिली माहिती. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे माहिती दिली असता सांगितले की आता हा लाभ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. ट्रॅक्टरच्या किमती आता स्वस्त होणार असल्याने सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळू शकतो. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीचा दणका, बळीराजाला फटका. सोलापूर जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती गेली पाण्याखाली. सोलापूर जिल्ह्यात तुफान पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आलेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांसह इतर देखील मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान. शेतकऱ्यांनो धीर धरावा, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आमदार अब्दुल सत्तार यांनी केली बाधित शेतकऱ्यांची पाहणी. सध्यास्थितीला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील नुकसान. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना ई के वाय सी बंधनकारक, दोन महिन्यांची मुदत. सध्या स्थितीला जर विचार केला तर जर आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते पाहिजे असतील तर आता ई के वाय सी करावीच लागणार आहे. जर ई के वाय सी केली नाही तर आता तुम्हाला हप्ता मिळणार नाही. दोन महिन्याचा आता वेळ दिलेला असून लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करा, जेणेकरून हप्ता मिळून जाईल.
परभणी, सांगली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसह सातारा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा आहे. सर्व शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्व बातम्या बघतच आहोत. त्यातच एक आनंदाची बातमी म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई पुढील टप्पा वाटपासाठी एकशे छत्तीस कोटींची मदत सरकारने जाहीर करत आता पेपरवरती देखील ही बातमी आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार राज्यातील जून ते ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकांना मोठा फटका बसलेला आहे. यामुळे आता सरकारने मदतीचा निर्णय घेत डायरेक्ट हेक्टरी वीस हजार, काहींना पंचवीस हजार, काहींना दहा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाई मिळेल, तर काहींना अठरा हजार रुपये मिळेल. यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्याचं देखील या यादीत नाव आलेलं असून परभणी जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. दुसरा जिल्हा सांगली जिल्हा, याही ठिकाणी रक्कम वाटप होणार आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघूयात. महत्त्वपूर्ण बातमी, महाराष्ट्रातील एक कोटी महिलांना लखपती बनवणार मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली माहिती. तसेच आता शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी मोठी खुशखबर दिलेली असून आता पीक विमा जमा करण्यात येणार आहे. पुढे यादी बघणार आहोत. आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. कांद्याला प्रति क्विंटल शासकीय अनुदान देण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. केंद्र राज्य सरकारला आता पत्र, आमदार बनकर यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. लवकरात लवकर अनुदान तरी जाहीर करून शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, छत्तीस हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार तरी कधी? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. चारशे तेरा सद्यस्थितीला शेतकरी तर वंचितच आहेत. लवकरात लवकर पीक विमा वाटप करावा, उर्वरित राहिलेली रक्कम देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप तरी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेमध्ये आहे. नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सोयाबीनला चार हजार शंभर रुपयांचा दर मिळतोय. सोयाबीनच्या दरामध्ये अद्याप चांगली सुधारणा नाही आहे. तीन हजार नऊशे रुपयांचा कमीत कमी दर आहे. सध्या स्थितीला विचार जर केला तर आवकेमध्ये देखील चढ उतार. युरिया टंचाईने शेतकऱ्यांची पुन्हा कोंडी. कृषी विभाग म्हणतोय टंचाई नाही, शेतकरी म्हणतात कुठे मिळतोय सांगा. सध्या स्थितीला विचार जर केला तर युरिया टंचाई मोठ्या प्रमाणात बघायला मिळत असून शेतकऱ्यांची पुन्हा कोंडी बघायला मिळत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. लवकरात लवकर शेतकऱ्यांना सरकारकडून दिलासा देण्यात यावा अशी देखील आता शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाई पुढील टप्प्याचे पैसे वाटप होणारे आता पुढचे पण जिल्हे जाहीर झालेले आहेत. आता तुम्हाला यादी नावे सर्व काही सांगणार असून लक्ष देऊन आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार पूर्ण रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्याचं काम सुरू झालेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट आता रक्कम रक्कम जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता स्पष्टपणे माहिती जाहीर झालेली आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर या विभागात पूर्ण रक्कम आता वाटप केली जाणार आहे. त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इतका निधी सोडण्यात येणार आहे. म्हणजे काहींना दहा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाई, तर काहींना अठरा, तर काहींना एकवीस ते बावीस हजार रुपये देखील पैसे थेट खात्यात आता जमा होणार आहेत. अजून जिल्ह्यांची माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आता बघत चला.
आधारभूत धान खरेदी केंद्र ऑक्टोबरपासून सुरू करा अशी मागणी आहे. शेतकऱ्यांचा विजय. सध्या स्थितीला विचार जर केला तर आधारभूत धान खरेदी केंद्र ऑक्टोबरपासून सुरू करा असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे धान आहे का नाही नक्की सांगा. तसेच आता सरकारने मागच्या वेळेस धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बोनस देखील जमा झालेला आहे. तुम्हाला बोनसचे वीस हजार मिळाले का नक्की सांगा. महत्त्वाची बातमी आहे, अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा, एक हजार चारशे दहा रुपयांचा दर मिळतोय, चौदा रुपये किलोचा बाजारभाव सुरू. आलेल्या माहितीनुसार सरासरी दर एक हजार शंभर रुपयांपर्यंत आहे, तर आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलपर्यंत पोहोचलेली होती. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची खूप दिवसांची प्रतीक्षा संपवणारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम आता वाटप होणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता तुमच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होणार आहे. काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार, तर काहींना वीस हजार रुपये आता हेक्टरी वाटप होईल, तर काहींच्या बँक खात्यात एकरी पण दहा हजार रुपये अशी रक्कम जास्त मिळू शकते. त्यामुळे काळजी करू नका. आलेल्या माहितीनुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून मदत घेणार असल्याचं अजितदादांनी सांगितलं आहे. म्हणजे आता डायरेक्ट केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना पैसे वाटप केले जाणार असून केंद्र सरकारकडून मदत घेऊन ती मदत डायरेक्ट राज्य सरकार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. आता पूर्ण रक्कम ही कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार सर्व काय आता पुढे देखील बघणारच आहोत. राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. घरकुलाच्या हप्त्यासाठी बैलजोडी फिरून आंदोलन. सध्या स्थितीला घरकुलाच्या हप्त्यासाठी बैलजोडी फिरून आंदोलन बघायला मिळत आहे. घरकुलाचा हप्ता अद्याप काही जणांना मिळालेला नाहीये. आलेल्या माहितीनुसार घरकुल योजनेचा लाभ बऱ्याच जणांना देखील मिळत आहे, मात्र काहींना थोडीशी अडचण. महत्त्वपूर्ण बातमी, कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांनी नोंदणी करावी, सभापती शेवाळे यांचे आवाहन. सध्यास्थितीला कापूस विकण्यासाठी नोंदणी करून घ्या, अन्यथा कापूस विकता येणार नाहीये. सभापती शेवाळकेंचे आवाहन, जर तुम्हाला सरकारी भावात विकायचा असेल तर. अतिवृष्टीतील नुकसानीचा अहवाल सोमवारपर्यंत देण्याचा आदेश बघायला मिळत आहे. सोंद्रे मंडळात पर्जन्यमापक केंद्रही नाही. सध्यास्थितीला अतिवृष्टीतील नुकसानीचा अहवाल सोमवारपर्यंत देण्याचा आदेश. वादळी संकटाने हिरावला हजारो शेतकऱ्यांचा हंगाम. जळगाव जिल्हा प्रशासनाने केला नऊ कोटी शहाऐंशी लाख रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव. सद्यस्थितीला जर विचार केला तर आता संकटाने शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये हिरावलेला होता. शेतकऱ्यांना मदतीची गरज होती, मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नऊ कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा निधीचा प्रस्ताव जाहीर करण्यात आलेला असून काहींना आता चांगली मदत देखील मिळू शकते, हे मात्र नक्की खरं आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत, त्यामुळे कोणीही काळजी व चिंता करू नका. नऊ कोटी रुपये आता शहाऐंशी लाख वर ही रक्कम येणार असून जळगाव जिल्हा यामध्ये देखील बघायला मिळत आहे.
नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मदत मिळणारच आहे, काळजी करण्याचं कारण नाहीये. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, काळजी व कसली चिंता करू नका. तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर मिळाली नसेल तर आता लवकरच पुढील टप्प्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार असून दुसऱ्या टप्प्यात का होईना तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या ठळक बातम्या होत्या. तसेच आता पीक विमा नुकसान भरपाई याबाबतच्या देखील सविस्तर बातम्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत पण देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच कर्जमाफी, हवामान अंदाज, नुकसान भरपाई, शेती क्षेत्रातील सर्व पिकांचे बाजारभाव या बातम्या आपल्या चॅनलवरती आता बघायला मिळणार आहेत. तसेच कर्जमाफीच्या बातम्या देखील आता तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.